यो साहिब छ। यो गयो भने। यो त सबै। यो गयो भने। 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 यो Yes नमन करून आणि ह्या घुसावल्या देवाक नमन करून आई मतदार मतदारसंघात आमच्या वेल्ला काणका पंचायती आणि डिलायला लोक यांच्या हस्ते हॉट बिस्टिंगचे का काम सुरुवात जाता हा आयच्या या हॉट बिस्टच्या कार्यक्रमात आमची डिलाारा लोक यांच्या स्वागत करता त्याचप्रमाणे पंचायतीची सरपंच आरती चारी पंच मोहन दाबाळे डेप्युटी सरपंच दिगंबर कालांगूरकर निकॉल मार्किस आणि आमचे उद्योजक पंडितनाथ कोळे सतत अशोक आल्लेगा गो मेंबर आणि हांगा उपस्थित सगळे हांगा वेल्ला काणकेचे नागरीक आज तरी खोशी भोगता की आज आमच्या वेल्ला काणक्यात डॅवलॉपमेंट जाता आणि जे जा सगळे सेरयो हो, आमच्या मॅडमीन भिलायला लोक आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि वज्या पुढे बी आमचे असे इंटरनल रोड बी जाऊचे असा हा मॅडमीने रिक्वेस्ट करता ते बी बेगीतल्या बेगीन जावचे आणि आय हे र वेल्ला काणकण हे आमचे पहिले काम आणि हे वडले काम हा त्याला लागून मॅडमीचे अभिनंदन करता आणि वेल्ला काणक्यान असे डेव्हलपमेंट चालू दोनचे असे विनंती करता हा विनंती करता चारी त्यांनी दोन शब्द सांगचे इनॉग्रेशनाच्या निमित्तान आम्ही हमिल्ले आसा आमच्या आमचे आम्ही ए सोलिम जी लायला मायकल लोगो तसेच आमचे एक्स सरपंच एक्स बी जे पीचे प्रेसिडेंट योलीम कॉन्स्टिट्युंसी मोहन दाबाळे आताचे मेंबर तसेच वासुदेव बोरगावकर आमचे एक्स एम एक्स सरपंच आणि आताचे मेंबर डेप्युटी सरपंच दिगंबर कलांगुटकर आता मेंबर अशोक आर्वेकर निकॉल मार्केस आणि आमचे कॉन्ट्रेक्टर निखील कलांगुटकर सगळे प्रेस आणि ग्रामर आणि आमची एक सर्व त्यांचे सगळ्यांचे हा स्वागत करता मॅडमीचे हा आभार मानता की त्यांच्यानी हे काम बेगिनच्या बेगीन करून घेतले तसेच इथं जर रोड जसे वॉस्पिटल सांगतात ते बी ते बेगिनच्या बेगीन करून घेतले अशी आशा बघता धन्यवाद लेम्पी आमचे आता काही कारणांस्त आमचे पंच मेंबर मनोज गेलेलो हा त्यांना तो म्हणालो चित्रा तू जोय हा आमच्या सरपंचान केल्या आपले मनोगत व्यक्त केले कसे करून आमचे एम एल एन धडपड करून व्हड बिक्स केलं हा विनंती करता आणि हा विनंती करता की आमच्या एम एल एन आपले विचार मांडच्या देवाक नमन करून आणि सांतक्रुसाक नमन करून आई आम्ही हॉट मिसिंग ऑफ रोड फ्रॉम मिल्टन सर्कल अप टू होली क्रॉस चॅपल ॲट जोशेशिरा आणि आयज आमचे वेल्ला काणका आणि पर्रा इगोजीचे फेस्त तुमकां तुमक इट्स अ पीस्ट ऑफ आ लेडी ऑफ गुड डेथ आणि त्यांच्या सगळल्यांक शुभेच्छा टू यू आणि या निमित्तानं हा मध्ये सरपंच आरती छारी आमचा डेप्युटी सरपंच बाब दिगं दिगंबर आमचे सगळे वॉर्ड मेंबर्स बाब मनोज बाब मोहन दाबाळे बाय आमचे निकॉल बा बाब अशोक आणि आमचे जेई बाब संदीप जेई बाबा दितोरी सगळे हंगासल्ले ग्रामर्स आणि प्रेस मिडिया आय बरो दिस आमच्या इगोजीचे पेस्त आणि ह्या फेस्त दिसा आम्ही हे बरे काम हॉट मिक्सिंग ऑफ रोड फ्रॉम मिल्टन सर्कल अप टू दशशिरा दॅट ओली क्रॉस चॅपल राईट ऑन टॉप ही शिम आिमती बिट्वीन अंजुना अँड पार्रा अँड बिट्वीन आसागाव अँड पर्रावर पासून आम्ही हॉट मिक्स करतात दिस हॉट मिक्सिंग इज वर्थ रुपीज सिक्स क्रोर्स आणि सिक्स किलोमीटर लेंथ आणि बाब नितीन कलंगुटकरचे कॉन्ट्रेक्टर आमचा आम, आम या आ, बाप काम बाप मोहन दाबाळे सांगला ते मनोजान सांगला ते प्रे हे काम झालं म्हणत आम्ही इंटरनल रोड्स ऑफ वेल्ला काणका हे कामाचे हॉट फिक्सिंग हातीन घेतलेली त्याच्या पहिले बाब मोहन डाबाळे दाबाळेच्या वाड्याने वा, कालवट तो हातीन हा काम आणि आखे वेल्ला काणका आमचे अंडरग्राऊंड केबलिंग कंप्लीट झाले ॲक्च्युली वी वर सपोज टू हॉट मिक्सिंग टील हॅपी बार अँड टील दॅट अंजुना जंक्शन पण थुंसर स्टेटमेंट इथून घेतलेली दिस इज जस्ट वन लेयर पण थुंसर आम्ही दोनु वाटेंनी अंडरग्राऊंड केबलिंग केले त्या दोज टू फ्रॉम द वी जंक्शन आम्ही ड्रीन घेतली सो दे बी टू लेयर्स बी एम आणि ए सी बट हिअर इट इज जस्ट वन लेअर इट इट वॉज पास लाँग अगो आणि बाब सगळे आमच्या पंचायत मेंबरांक देव बरं करू म्हटलं आणि तुम्ही आमचे सपोर्टर सदांच आमच्या वांगडा असता तुमच्या सपोर्टान आम्ही हे काम करू फुडें गेल्या आमच्या सीएमां चड करून दव बरं करू पी डब्ल्यू डी मिनिस्टर आमची जितली कामां आहा तिथली आम्ही फायली घेऊन वॉनरेबल सी एमाकडे दो करून आपल्या डिपार्टमेंटान आणि सगळ्या डिपार्टमेंटान ऑल फायनान्शियल अप्रूवल इज टू सी एम सगळी कामं त्या त्या टायमार पास करून दिता म्हणून ताका देव बरें करू म्हणटा आणि देवाचो आशिर्वाद आमचेर आणि आमच्या सगल्याचे होच उरचो म्हणून आम्ही मागता थँक्यू ऑल एवरी वन तुम्ही येल्यात आणि आयचो फेस्ताचा दीस बरो उर्बे बरी जातो आणि पण देऊळ आणि कपेल हा आणि आय रिअली थँक्यू आता थोड्याच दिसांनी आम्ही आमचे फाय पॉईंट सिक्स एम एल डी वॉटर ट्रीटमेंट प्लांटाची इनॉग्रेट करतली आम्ही बाय दीस मंथ एंड किया उदक प्रश्न कितलो हा तो आम्हाला सगळ्यां खबर हा आणि आणि थोड्या दिसांनी आफ्टर दॅट बाय मार्च एप्रिल वी आर ओल्सो गोंग टू ले फाउंडेशन स्टोन टू ब्रिंग अ न्यू सबसेशन इन बादेम सो हेही काम हातीन घेतलेले आहात आता तुम्ही होच रस्तो वयता ते पण आय रियली थँक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट हां सगळे आम्ही लायटीचे पोले मध्ये आले ते शिफ्ट करून घेतलेले आहात दशेशिरा रस्तो वायडन केल्लो हा ते लायटीचे पोलच असले तेही शिफ्ट करून घेतलेले सर नार्वेकर त्याका आणि त्याच्या एन्टायर टीमिंग देव बरे करू म्हणता एन्ड आमचं जेई संदीप आणि बाब इज ऑलवेज करू म्हणता आणि लिटल व्हायडनिंग ऑफ रोड इज अ नीड ऑफ द हार पोक जाता ट्युरिस्ट कितले येतात फ्रायडे सेटर्डे संडे गोर्दी कोल्ली जाता ती ट्रॅफिकची सो वी हॅव व्हायडन द रोड फ्रॉम दशशिरा डेट प्लेस थँक journey thank हेल्पिंग very थँक्यू भारतीय जनता पार्टी मतदार संघ आज या हॉट मिक्सीच्या निमित्तानं हा आभार प्रशोन करता पण आभार प्रशोन करता इतकंच सांगता जो आमचा मिल्टन सर्कल तो तसेच हा हॉट मिक्सी झाला आमच्या कॉन्ट्रेक्टरात नितीन कालांगुतात खरं एप्रिशिएट करपाचो कित्याक गोरुच्यान बाबडो तो काम करता आणि काही कारणाने तेचे उरले आता सुद्धा बरें काम केल्लें आहा आणि खास करून हॉट मिक्सींग करता तें हांव एम एल एक खूब हे करता कित्याक तेणी हे जावच्या पयलीं जे खांबे आसले रस्त्यार ते पंचायती घेवन आमी फुड्यान रावन मायकल आसलो कित्याक थंयसून ते थंय पयलीं सगळे आमी लोकां कडेन मागान रिक्वेस्ट करून खास करून आमी तेंचे कडेन वचून शेतकारांक सांगले बाबा हे रस्त्यार आहा ते मातशे जागो दिया आमच्या उतरांत तेंच्यानी मान दिवन केलो म्हण तेंचोय तेंकां हांव देव बरें करूंक म्हणटा तसेच आंगर जे हंगा आंगर सगळं आम्ही जमलेले आमची एम एल एका सगळ्यांसून हा देव बरे करू म्हणता आमचा माजी या शिवलेचो अध्यक्ष उद्योगपती पंढरीनाथ पोळे हाय बी हा देव बरे करता आमचे मेंबर मार्केट हेक बी देव म्हणता आमचे सरपंच घडानी आरती प्रवीण च्या हेक बी देव बरे करू म्हणता आमचं हेपडी सरपंच दिगंबर कालांगूट आमचा उद्योगपती संतोष रेडकर हा सगळे जमलेले हंगा अशोक आल्लेकर आणि हे सगळे हंगा ग्रामस्थ जमलेले मोठ्या संख्येने मिडिया रिपोर्टर यांच्या मनापासून देव बरे करू म्हणता आभार मानता आणि आयचे हे वॉड मिक्स बरे आमचे जातले आणि ह्याच्या पुढे आमच्या एम एल एच्या हातीसून बरी उदरगत जाऊन आमचं सदीच तेका सपोर्ट असतो आणि सगळ्यांक देव बरे करू म्हणता थँक्यू

लॉंग अगो थर एक लेयर घालू जाऊच ना ते उकलतले सो देट वी आर टेकिंग अंडरचे जेन्ना आमी हे करतात हॉट मिक्स करतात आता सध्या अंडरग्रावंड केबलींग काम चालू आसगाव आमच्या हॅपी बार अप एम डीएमसी कॉलेज अंडरग्रावंड केबलींग चालू हा सो so ते करता तेन्ना आम्ही हे दोनुट ब्रांच वी बीबिल बिकॉज इट रिक्वायर्स टू लेअर्स व एक या ऑलमोस्ट लेअरचा थोड्या आणि थोड्या चालू काम चालू असं चालू आहात पार्टे झाले म्हणत आम्ही हॉटेला ज नो कॉर्डिनेशन बिटवीन डिपार्टमेंट यू आर लिंग द रोड सम अदर डिपार्टमेंट कम द्रेक्स इट सो दीपल डोंट गेट दैट फैसिलिटी टू राइड अ गुड रोड येट फॉर अ कॉन्ट्रेक्टर गॅरंटी इफेक्ट लायबिलिटी इज त्रि तीन वर्षांची बट रिअली हा आता सीएमकडे वस हे दोनूय डिपार्टमेंट तीन डिपार्टमेंट इलेक्ट्रिसिटी वॉटर आणि रोड तिनूय डिपार्टमेंटाचे हेडांक मास्ता सीएम न्हू नख्या गोया घेऊन भोव गरज आसा आतां हॉट मिक्स करता आणि एक महिन्यानी दुसरं डिपार्टमेंट देतात आणि फोडता इट इज वेस्ट ऑफ पब्लिक मनी इट इज ऑल पब्लिक मनी आर टॅक्स पेयर आय एम द हायस्ट टेक्स पेयर अमांग द पॉलिटिशियन्स इन गोवा माझ्या पैशाचे हे ते विभाड आय थिंक ऑनरेबल सीएम शूड रिअली पूट एन धीस टू इट डेट बाबा आणि लोकांकूय सांगता अंडरग्राउंड आय मीन मागीर आमकांय सांगपाक येतात आणि ह्यांक सांगा आमच्या उदकचे कनेक्शन म्हणता मग घालपा अरे कमन डेट कॅनॉट बी एन एक्सक्यूज ऑल डू इट बिफोर नो आणि या डिपार्टमेंट उद बिफोर हॉट मिक्सींग दीस शूड हे आमचे अंडरग्राउंड केली हा पयता न आता हे सेंट मायकल स्कूल आय मीन चर्च टू आम्ही हे पेट्रोल पंप हांचे काय बरं व्हायडन करून हॉट मिक्स केलो आता अरे पाऊस घेत संपलो आता तो इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि तुझं दोन पोडे पडला गाईज खरंच रोडला हे फोन त्याच्या किरे म्हणून बॉब घालपाचे आणि आय बी नाव नेक्स्ट अपॉइंटमेंट सी एमा कडे घेता तेव्हा हे तिनू डिपार्टमेंटाचे हेडांक ईक आणि हांकां घेऊन बसता दे शूड बी कॉर्डिनेशन दे शूड बी कॉर्डिनेशन नॉट ओनली इयर थ्रू आउट गोवा इट्स इट्स बेस्ट ऑफ पब्लिक मंथ वेन वी डू दिस मॅडम अबाउट शिवलिंग वाडी टू बादेम रोड Ah, about, uh, शोली न, uh, हां अबाऊट शिवली वाडी टूळ बादेन आम्ही एक साईडीन अंडरग्राउंड केब्लींग केले एक साईडीन उदके पाईपलाईन उदक पाईपलाईन घालून सोपले सौ, आता घरा घरांनी आम्ही कनेक्शनां दितात सो अरावंड थर्टी कनेक्शन आर रिमेनिंग एज पर सॅटरडे आणि ह्या दोन तीन दिसांनी ते थर्टी कनेक्शन जातली आणि त्याच्या उपरांत आम्ही हॉटफिक्स चालू करतात डेट इज अ रेंट सेटलमेंट डेट इज पी एम एज वेल एज इस

यू हॅव टू फिनिश इट बिफो टू थाउजंड आय मीन डीस इयर लास्ट इयर तुम्ही रस्त्यांक होंडके मारतले आणि जे मागपाक वयतले यू हॅव आम्ही इलेक्शनाक वयच्या पहिले घरा घरांनी मॅन्युफॅक्चरिंग आणि त्यांना सांगलेले बाबा रोड दीज आर द बेसिक नीड्स फूड रोड्स इलेक्ट्रिसिटी अँड वॉटर इफ वी कॅनॉट गिव्ह दीस इन फायव्ह इयर्स टर्म देन वी आर नॉट गट इट नो एम एल एज वर्क इट बिकॉज इज सो गुड आम तेलिंग यू टू गो टू हिम ए स्पेशली माझे झाल्यावर काम सगळे करता एड इफ वी कॅनॉट डू गिविंग बेजिक वॉटर इलेक्ट्रिसिटी अँड गुड रोड अँड हेल्थ दीज धॅन वी आर नॉट वर्किंग एव्हरीबडी शुड एव्हरीबडी इज वकिंग एन्ड एव्हरीबडी शुड वर्क अकॉर्डिंग टू युअर कॉन्शियन लोकांनी सांगू जत मागून विकेक वचं फावना त्यांच्याकडे बाय म्हणू हे काम केलं तुका मत हे फाव म्हणून जाय दॅट शुड बी इट यो यो आणि माझ्या झाल्यावर हा एव्हरी मंथ हाय करता तितले लोकांना धाडटा माझ्या सो देट दॅट शुड बी इट आय मीन दॅट शुड बी इट